नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, लक्ष द्या, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बार्टी, टार्टी, महाज्योती आणि सारथी. बार्टी ही संस्था अनुसूचित जाती ज्या काही भारतात आहे त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये काम करते. अनुसूचित जमातीसाठी टार्टी म्हणजे T R T I TARTI नावाची संस्था काम करते. मराठा समाजासाठी सारथी नावाची संस्था काम करते. मातंग समाजासाठी आर्टी नावाची संस्था काम करते, अण्णाभाऊ साठे. आणि महाज्योती ही ओबीसी समाजासाठी काम करणारी संस्था आहे. यायच्या आता ठीक आहे, नवीन बार्टी टार्टीच्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि मिलिटरी पूर्व प्रशिक्षणाची जाहिरात आलेली आहे. टार्टीची याची आहे, टार्टीची काही दिवसात येईल, पण बार्टीची आली आहे. बार्टीनं आपले ॲडव्हर्टाईज म्हणले म्हणलं आहे का आम्ही यू पी एस सीची पूर्व प्रशिक्षणाची म्हणजे यू पी एस सीची जे परीक्षा होते त्याची पूर्व प्रशिक्षणाची तयारी दिल्लीले क्लास घेतात. दिल्लीच्या क्लासची फी घेऊन सगळं सरकार भरते, दिल्लीले राहायचा खर्चही तुम्हाला देते. पोलीस भरतीसाठी आपली अकॅडमी, ठीक आहे, पोलीस भरतीसाठी आपली अकॅडमी होती आणि पोलीस भरतीसाठी जे आपली अकॅडमी होती ते या पोलीस भरतीत आपली अकॅडमी जे ज्या ज्या पोट्यांनी सिलेक्ट केली, मागच्या वेळेस आपल्या क्लासले चारशे पोट्टे होते. अनेक पोट्याचे फोन आले, सर आम्हाला बूट नाही भेटले, आमच्या इथं बरोबर शिकवणं चालू नाही आहे. तर आता ज्या ज्या पोट्याले, ठीक आहे, अनुसूचित जातीच्या आणि जमातीच्या, जमातीच्या म्हणजे टार्टी, टार्टीची पोलीस आणि मिलिटरी प्रशिक्षणाची पूर्व भर, ठीक आहे, पूर्व प्रशिक्षणाची बॅच, ठीक आहे, त्याची याड अवघ्या काही दिवसात येणार आहे. पण बार्टीची, ठीक आहे, म्हणजे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी, ठीक आहे, यू पी एस सीची, एम पी एस सीची, I B P एसची परीक्षा, ठीक आहे, रेल्वेची परीक्षा, याच्या त्याच्यानंतर M P S C, group B C, अभियांत्रिकी एम पी एस सी याची याड आलेली आहे. त्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. त्याचा फॉर्म भरासाठी काही अटी दिलेल्या आहे आणि याची ऑनलाईन परीक्षा होईल. जशी मागच्या वेळेस बार्टीच्या पोराची पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी आपल्या इथं जे जे पोट्टे आले त्याला आपण, ठीक आहे, पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त इंग्लिश ग्रामर गिमर फुकट शिकून टाकलं, जास्तीचा सिलेबस दिला. आपल्या क्लासमध्ये हे बोनस आहे, ठीक आहे, म्हणजे पोलीस भरतीच्या व्यतिरिक्तही त्याला कॉलेज क्लासमध्ये जास्त शिकवलं, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याला चांगल्या क्वालिटीचे ट्रॅकसूट, बूट, टी शर्ट, पॅन्ट दिले. म्हणून पहिले सगळ्यात पहिले आता नोंदणी चालू झाली आहे याची, याची परीक्षा होईल. तर तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला खालतं डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही, ठीक आहे, आदिवासी समाजाचे असाल तर टार्टीच्या लिंकवर जाऊन फॉर्म भरा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही ठीक आहे, एस सी समाजाचे असेल तर तुम्ही बार्टीच्या लिंकवर जाऊन फॉर्म भरू शकता. फॉर्म भरायची सुरुवात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून झाली आहे. शेवटची तारीख आहे वीस ऑगस्ट. ए भाऊ, शेवटची तारीख वीस ऑगस्ट आहे. चोट्या लक्षात ठेव, मग बोंबलू नको सर तारीख वाढून भेटन का, मग माझ्या क्लासले चक्रा मारतं. तुला आता सांगून राहिलो वीस ऑगस्ट ही शेवटली तारीख आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फॉर्म भरला का तुझ्या फायनल फॉर्म झाला का त्याची फायनल प्रिंटआउट काढायची पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तारीख आहे. याची एक परीक्षा होईल आणि परीक्षा झाल्यानंतर ठीक आहे तुमचं सिलेक्शन होईल. पण पहिले फॉर्म भरताना तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तुम्ही एखाद्या कम्प्युटरवर जाऊन तुमच्या घरून कम्प्युटरवरून मोबाईलवरून सुद्धा भरता येते. फॉर्म भरताना ठीक आहे बार्टी टार्टी महाज्योतीनं काही टर्म अँड कंडिशन सांगितले आहे का. ठीक आहे, फोटो पासपोर्ट फोटोची साईज पाहिजे पन्नास ते शंभर केबी, ते जेपीजी फाईल मध्ये त्याचा फॉर्मॅट पाहिजे. स्वाक्षरी एका कोऱ्या कागदानं निळ्या पेनानंच करायची आहे. ए चोट्टे हो, जेव्हा फॉर्मवर सही अपलोड कराल तर सहीचा कलर निळा पाहिजे. निळ्या बॉल पेननं कोऱ्या कागदावर सही करा, त्याचा फोटो काढा, त्याला जेपीजी मध्ये कन्वर्ट करा. तो ऐंशी केबी पेक्षा कमी फॉर्मॅटमध्ये त्याची साईज पाहिजे सहीची. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरत आहे तर तुम्ही फॉर्म भरत असताना त्यानं काही ठीक आहे टर्म अँड कंडिशन टाकली आहे. ए भाऊ, त्यानं काही टर्म अँड कंडिशन ती टाकली आहे. आता लक्ष द्या या सगळ्या ठीक आहे तुमचे जे ठीक आहे खालचे डॉक्युमेंट आहे ते पीडीएफ फॉर्मॅट मध्ये पाहिजे. म्हणजे दहावीची मार्कलिस्ट टाका लागेल तुम्हाला ऑनलाईन, बारावीची मार्कलिस्ट या नोंदणीच्या फॉर्म मध्ये टाका लागेल. त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, पोलीस भरतीले ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट नाही मागितलं नाही तर नाही टाका लागेल. त्याच्यानंतर ठीक आहे तुमचं डोमॅसाईल सर्टिफिकेट, आधार कार्ड, मागचे पुढची आधार कार्डची दोन्ही झेरॉक्स लागन आणि त्याची पीडीएफ लागन. त्याच्यानंतर कास्ट लागन, कास्ट सर्टिफिकेट. ठीक आहे, तुम्ही एस सी आहे, एस टी आहे, ठीक आहे, ओबीसी आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागन. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र लागन. ठीक आहे, म्हणजे ठीक आहे आता लक्ष द्या, जात वैधता प्रमाणपत्र हे कंपल्सरी केलं आहे. जात वैधता प्रमाणपत्र कोणाला कंपल्सरी केलं आहे तर एस टी मुलांचा, आदिवासीच्या मुलांना कंपल्सरी केला आहे. टार्टीचा फॉर्म भरायचा आहे तर. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला. ए भाऊ, तुम्हाला इथं दहा हजार रुपये पोट्यो बेपोट्यो दहा हजार रुपये इथं शिकायचे भेटते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बारा हजार रुपये पुन्हा एक्स्ट्रा भेटते जास्तीचे पुस्तकासाठी. राहाचा खर्च दहा हजार रुपये, सहा महिन्यात बहात्तर हजार रुपये पोट्याले भेटते. क्लास फुकट, त्याच्यात पोट्याले boot, tracksuit, pant, T shirt हे सर्व भेटते. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ठीक आहे ए भाऊ उत्पन्नाचा दाखला तीन वर्षाचा तहसीलदाराचा लागन. त्याच्यानंतर महाज्योती ओबीसीच्या पुरासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. दिव्यांग असन तर ठीक आहे त्याचं सर्टिफिकेट, अनाथ असन तर अनाथाचं सर्टिफिकेट. ठीक आहे, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर ए भाऊ त्याच्यानंतर याची एक सामायिक परीक्षा होईल.
ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. ए चोट्टे हो, तिथं जा तर तुम्ही तुमचा, ठीक आहे, रजिस्टर्ड, ठीक आहे, तुमचा I D जो राहील, I D, log in I D आणि युजर I डीचा password, user I D password बरोबर लिहून ठेवायचा. हे म्हणते युजर I D password गेला तर आम्ही डबल तुम्हाला देणार नाही, तो तुमचा तुम्ही ठेवावा. ठीक आहे, प्रिंटआउट काढून घ्यावी. प्रिंटआउट काढली नाही तर तुम्हाला प्रिंटआउट डबल काढून देणार नाही किंवा आम्ही तुम्हाला पुरवणार नाही. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म अपलोड केला, तुम्हाला एक्झामला जा लागल. एक्झाम दिली, ठीक आहे, एक्झाम दिली, ही एक्झाम ऑनलाईन होईल, ऑनलाईन ना, ही एक्झाम ऑनलाईन होईल. ऑनलाईन एक्झाम झाल्याच्या नंतर तुमची यादी जाहीर होईल, तुम्ही सिलेक्ट झाले का नाही त्या त्या कॅटेगरीत. एका पोराले दोन तीन कॅटेगरीत सुद्धा फॉर्म भरता येते, पण एकाच वेळेस परीक्षा आली किंवा परीक्षा लेट झाले तर त्याला जबाबदार BARTI टार्टी राहणार नाही असं त्यानं सांगितलं. ठीक आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता दोन तीन याच्यात, पण सिलेक्ट एकच तुम्हाला कोणते M P S C combine group B B C केलं तर सी, तुम्ही सरळ सेवा केलं सरळ सेवा, अभियांत्रिकी केलं अभियांत्रिकी, ठीक आहे, पोलीस प्रशिक्षण पूर्व प्रशिक्षण केलं पोलीस पूर्व प्रशिक्षण. ठीक आहे, आपल्या इथं, ठीक आहे, आपली अकॅडमी पोलीस प्रशिक्षणासाठी निवडण्यात आलेली आहे, Phoenix Academy Wardha. इथं तुम्ही पोलीस प्रशिक्षणासाठी अप्लाय करू शकता, सिलेक्ट झाले तर इथं तुम्ही क्लासेस लावू शकता. ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही रजिस्टर I D password बरोबर ठेवायचा. ठीक आहे, हे पहा, रजिस्ट्रेशन फॉर्म मधील संपूर्ण माहिती भरल्यावर तुमचा लॉग इन I D password देण्यात येईल. सदर जुना पासवर्ड बदलून विद्यार्थ्यांना नवीन पासवर्ड तयार करावा. ठीक आहे, हे पहा इथं दिलेला आहे. ठीक आहे, जिथं स्टार आहे ती माहिती भरणं कंपल्सरी आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड हा संपूर्ण अप्लिकेशन फॉर्म भरेपर्यंत, हॉल तिकीट प्रिंटआउट काढेपर्यंत सर्व गोष्टीसाठी सांभाळून ठेवणे गरजेचे आहे. त्यानं पहिले सांगितलं आहे. त्याच्यामुळे उमेदवारानं आपापला लॉग इन I D password बरोबर ठेवावा. ठीक आहे, ही याड, ठीक आहे, ही याड सगळ्या खालतं दिलेली आहे, ही याड आरामशीर वाचून घ्या आणि तुम्ही त्याच्यासाठी फॉर्म भरा. ठीक आहे, आता इथं लक्ष द्या, इथं सांगितलं आहे का ए भाऊ, फक्त युपीएससीच्या परीक्षेसाठी दिल्ली हे सेंटर असू शकते, बाकी बंदे सेंटर महाराष्ट्रात राहील, जिल्ह्याचे ठिकाणं. ठीक आहे, त्याची याची ऑनलाईन परीक्षा होईल. आणि ओबीसीच्या पुरायले उत्पन्न आठ लाख रुपये असणं गरजेचं आहे. ज्याचं उत्पन्न आठ लाखाच्या वर राहील, ठीक आहे, ज्याचं उत्पन्न आठ लाखाच्या वर राहील त्याले या स्कीमचा फायदा घेता येणार नाही. इथं स्पष्ट स्पष्ट काही अटी दिलेल्या आहे, त्या बरोबर वाचा आणि आपापला फॉर्म आजच भरा. आपल्या फिनिक्स अकॅडमीले पोलीस पूर्व प्रशिक्षण व मिलिटरी पूर्व प्रशिक्षणाचं सेंटर भेटलेलं आहे, तुम्ही ते भरू शकता. आपण पोरायले, ठीक आहे, पोलीस भरती व्यतिरिक्त सुद्धा शिकवलेलं आहे, त्याले सरळ सेवेची बी तयारी करून घेतली आपण, चांगले पेपर घेतले, टेस्ट घेतले, सर्व अहवाल BARTI टार्टीले आपण नेऊन दिलेला आहे. हे सर्व ओके काम आपलं आहे. ठीक आहे, कोणत्याही पोट्याची आजपर्यंत आपल्याला कंप्लेंट आली नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणते शासकीय नोकरीवर असताना तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही, जर आढळल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याच्यानंतर ठीक आहे ए भाऊ, त्याच्यानंतर ठीक आहे त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे तुमची पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्रेझेंटी लागन क्लासमध्ये तरच तुम्हाला पैसे रेग्युलर घेऊन येईन. त्याच्यामुळे बरोबर ठीक आहे हे काम करायचं, नाही तर आगाऊचे धंदे करायचे नाही. ठीक आहे, महाज्योतीवाल्याले नॉन क्रिमिनल बंधनकारक आहे, सर्व नियम अटी दिलेले आहे, त्या याच्यावर वाचून घ्या आणि समोर समोर पहा. इथं लिंक दिली आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही समोर पाहू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे हे बा, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं सिलेक्ट झालं, तुम्ही अकॅडमी सिलेक्ट करा म्हणून अकॅडमी सिलेक्ट करायची, अकॅडमी सिलेक्ट केली का त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अकॅडमी जाचा मेसेज येईल, त्या मेसेजवर मेल गिल चेक करत राहायचे बे ए डोंबड्यो. ठीक आहे, आता इथं पहा का का पाहिजे म्हणते, कोणत्याही लाभासाठी आवश्यक असलेले कागदपत्रे, ठीक आहे, जात जाती जमातीचे मूळ प्रमाणपत्र स्कॅन केलेले, जातीचे वैध प्रमाणपत्र, दहावीची गुणपत्रिका, ठीक आहे, दहावीची गुणपत्रिका, बारावीची मार्कलिस्ट, पदवीची मार्कलिस्ट, रहिवासी दाखला, आधार कार्डची मूळ छायांकित प्रत, ठीक आहे, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि बँकेशी लिंक असलेले डॉक, ठीक आहे, आधार कार्ड आणि बँक अकाउंट नंबर जे आधारशी लिंक आहे असं द्यायचं, नसन तर काढून घ्यायचं. तहसीलदाराने तीन वर्षाचा दिलेला उत्पन्नाचा दाखला, अनाथ असल्यास महिला व बाल कल्याण आयुक्तालयाकडून निर्गमित करण्यात आलेला अनाथाचा दाखला, ठीक आहे, दिव्यांगाचा दाखला, हे सगळे कागदपत्रे लागन. ठीक आहे, युपीएससीचा कालावधी अकरा महिन्याचा आहे, प्रत्येक महिन्याला तेरा हजार पोट्याला भेटन आणि पुन्हा या अकरा महिन्यात एका महिन्यात तेरा हजार प्लस अठरा हजार असे एक्स्ट्रा येईन. ठीक आहे, पुस्तकासाठी. त्याच्यानंतर इथं लक्ष द्या, ठीक आहे ए भाऊ, त्याच्यानंतर हे बा इथं सगळे दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथं लक्ष द्या, महाराष्ट्रात युपीएससी ची पहा, महाराष्ट्र येथे युपीएससी ची तयारी करत आहे तर तुम्हाला पैसे किती भेटन, तर तुम्हाला पैसे एका पोट्याले एक लाख एकसष्ट हजार रुपयापर्यंत खर्च केले आहे, तेरा हजार रुपये, ठीक आहे, आणि अठरा हजार रुपये एक वेळा. एमपीएससी राज्यसेवेची तयारी करत आहे, अकरा महिन्याचा कालावधी आहे, दहा हजार रुपये प्रति महिना भेटन आणि बारा हजार रुपये एक वेळा भेटन अकरा महिन्यात. गट ब गट क सहा महिन्याचा कालावधी आहे, दहा हजार रुपये प्रति महिना भेटन म्हणजे पोट्याले साठ हजार आणि बारा हजार असे पोट्याले बहात्तर हजार रुपये भेटन, म्हणजे पोलीस भरतीच्या पोट्या एवढेच भेटून राहिले. ठीक आहे, त्याच्यानंतर एमपीएससी आयोग अभियांत्रिकी परीक्षा, ए ज्या पोट्याची क्लास लावायची सोय नाही त्याच्यासाठी एक नंबर आहे, दहा हजार रुपये आणि दहा हजार रुपये प्रति महिना सहा अकरा महिने इंजिनिअरिंगचा, ठीक आहे, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, ठीक आहे, किंवा अभियांत्रिकी सर्व्हिसेस बारा हजार रुपये एक वेळा भेटन. त्याच्यानंतर I B P S, ठीक आहे, त्याच्यानंतर हे याच्याही परीक्षा आहे कनिष्ठ न्यायाधीश, ठीक आहे, त्याला जी एम एफ सी म्हणते. जी एम एफ सीच्या परीक्षेसाठी दहा हजार रुपये, ठीक आहे, क्लासचे क्लासही करा, क्लास फुकट, दहा हजार रुपये महिना आणि बारा हजार रुपये पुस्तकासाठी भेटन एक वेळा. I B P S, S L I C नाबार्डच्या तत्सम परीक्षेसाठी सहा महिन्याचा कोर्स राहील, सहा हजार रुपये प्रति महिना आणि दहा हजार रुपये एक वेळा भेटन. पोलीस व मिलिटरी प्रशिक्षणासाठी दहा हजार रुपये प्रति महिना आणि बारा हजार रुपये पुस्तकासाठी भेटन. ठीक आहे. त्याच्यानंतर एस एस सी साठी दहा हजार रुपये प्रति महिना सहा महिने आणि बारा हजार रुपये पुस्तकासाठी. असं सर्व पोट्याले फुकट पैसे भेटणार आहे, क्लासही फुकट आहे. त्याच्यात कोणाले जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही खालतं दिलेल्या ए काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तुम्ही खालतं दिलेल्या, ठीक आहे, हे नंबर पहा, प्रत्येक संस्थेनं अलग अलग नंबर दिले आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याचा फोटो काढून घ्या बे, ए पहा इथं फोटो काढून घ्या, ठीक आहे, स्क्रीनशॉट मारा याचा रपकन, ठीक आहे. पहा ना फॉर टेक्निकल सपोर्ट, टेक्निकल सपोर्टसाठी त्याने ऍड्रेस दिला आहे. बार्टीसाठी झिरो बावीस पासष्ट त्र्याण्णव चार हजार एक, टी आर टी आय टार्टीसाठी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे झिरो बावीस पासष्ट त्र्याण्णव चार हजार तीन, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था सारथीसाठी झिरो बावीस पासष्ट त्र्याण्णव चार हजार पाच, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था झिरो बावीस पासष्ट त्र्याण्णव चार हजार सात, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था झिरो बावीस पासष्ट त्र्याण्णव चार हजार नऊ. ठीक आहे. आणि I D दिलेला आहे, हे I D दिलेला आहे, ठीक आहे, सीई, ठीक आहे, पहा सेट सेट सीईटी, ठीक आहे, set help desk C E T set help desk D E S K दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com. त्याच्यानंतर पुन्हा खालतं पुन्हा तुम्हाला नॉन टेक्निकल सपोर्टसाठी काही नंबर दिले आहे, हे नॉन टेक्निकल सपोर्ट आहे, याचाही फोटो काढून घ्या नॉन टेक्निकल सपोर्टचा, ठीक आहे. तर बार्टीचे नंबर दिले आहे, ठीक आहे, हे बार्टीचे नंबर दिले आहे आणि या जीमेलवर तुम्ही तुमची तक्रार, काही प्रॉब्लेम आला तक्रार करू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, ठीक आहे, बार्टी पुणे झिरो बावीस झिरो वीस, ठीक आहे, पाच सव्वीस तेहतीस तेहतीस तीस, झिरो बावीस सव्वीस तेहतीस तेहतीस एकोणचाळीस, झिरो बावीस सव्वीस चौतीस छत्तीस डबल झिरो. टार्टीचा नंबर दिला झिरो बावीस सव्वीस तेहतीस झिरो आठ चौपन्न, ठीक आहे. आणि हे जीमेल I D दिले आहे, पहा BARTI help desk at the rate Gmail dot com, ठीक आहे, हेल्प डेस्क, ठीक आहे, डॉट पा C P C P E T, ठीक आहे, सी पी पा C P E T P TARTI at the rate Gmail dot com. Chhatrapati मा सारथीसाठी झिरो बावीस पंचवीस एकोणसाठ पंचवीस वीस, झिरो बावीस पंचवीस एकोणसाठ पंचवीस पन्नास, ठीक आहे, हे सगळे नंबर दिले आहे. महाज्योतीसाठी झिरो एकाहत्तर बावीस सत्याऐंशी झिरो एक वीस किंवा मग शेवटचा एकशे वीस आहे ते एकशे एकवीस दाबा. अण्णाभाऊ साठे झिरो बावीस चौवेचाळीस एकावन्न अठ्ठावन्न चौ अठ्ठावन्न चौपन्न. इथं दिला आहे झिरो बावीस पंचवीस पन्नास झिरो एक चौऱ्याण्णव. हे नंबर दिले आहेत. तुम्ही काही बी टेक्निकल नॉन टेक्निकल सपोर्टसाठी तुम्ही यांना हेल्पलाईन नंबर म्हणून कॉल करू शकता. म्हणून इथं जा, फुकट तुम्हाला क्लास भेटणार आहे. ठीक आहे, सर्व सोयी सुविधा फुकट भेटणार आहे. क्लास, पुस्तकं, वरून पैसे, अशी मस्त स्कीम शासनाची आहे. सर्वांना याच्यात आदिवासी, मराठा, ठीक आहे, ओबीसी सर्व समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपला युजर I D password बरोबर ठेवावा. लगेच वीस तारखेच्या आत आपलं नाव नोंदवून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक छोटा व्हिडिओ.